नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमधून आपण एक नवीन माहिती बघणार आहोत, ती म्हणजे रत्नशास्त्रातील बुध ग्रहाच्या पाचू या रत्नाबद्दल. नवरत्नापैकी एक असलेल्या जगातील सर्वात किमती रत्नांपैकी एक मानले जाणारे पाचू रत्नाची माहिती. पुरातन काळापासून राजे महाराजे यांनी देखील पाचू रत्न धारण केलेले दिसून येते. पाचू रत्न हे अतिशय सुंदर असण्यासोबतच शक्ती, सामर्थ्य आणि ज्ञानाचे प्रतीकसुद्धा मानले जाते. एव्हरग्रीन पर्सनॅलिटी देणाऱ्या बुध ग्रहाचे रत्न म्हणून पाचूची ओळख आहे. बुध ग्रहाच्या सकारात्मक आणि शुभ परिणामात वृद्धी करणारे पाचू रत्न. पाचू रत्न हे अत्यंत मौल्यवान आणि लोकप्रिय रत्न आहे. ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून पाचू रत्न वापरण्याचा सल्ला दिला जातो. तसेच सौंदर्यासाठीही आणि उपचारात्मक दृष्टिकोनातूनही पाचू या रत्नाचा वापर केला जातो. तेव्हा आजच्या व्हिडिओमधून पाचू रत्न कोणी धारण करावा, पाचू कोणी धारण करू नये किंवा पाचू कुठल्या धातूत धारण करावा, कुठल्या राशीच्या लोकांसाठी पाचू रत्न हे शुभ ठरू शकेल, यासारख्या सर्व गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊया. मात्र त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य पहा आणि हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीतील ग्रहस्थितीनुसार व्यक्तीच्या जीवनात उतार चढाव येतात. 12 भाव, नवग्रह, 27 नक्षत्र आणि ग्रहांच्या दशेनुसार व्यक्तीच्या जीवनात वेगवेगळ्या घटना घडत असतात. पत्रिकेतील एखादा ग्रह असा असतो की त्या ग्रहाची साथ मिळाली तर व्यक्तीच्या जीवनातील असलेल्या समस्या दूर होण्यास मदत होते आणि मग त्या ग्रहासाठी काही उपाय सुचवले जातात. त्यात प्रामुख्याने त्या ग्रहाचे प्रतिनिधित्व करणारे रत्न धारण करण्याचा सल्ला दिला जातो. याच प्रकारे ज्यांच्या पत्रिकेतील बुध ग्रहाची अनुकूलता लाभल्याने मनुष्याच्या जीवनातील अडचणी दूर होतात असं वाटत असेल तर त्यावेळेस पाचू रत्न सुचवलं जातं. आणि आजच्या या व्हिडिओमधून अशाच बुध ग्रहाच्या पाचू या रत्नाबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. पाचू रत्नाचा रंग हिरवा असतो. अर्थातच हिरव्या रंगाच्या विविध छटा या रत्नात पाहायला मिळतात. कधीतरी तो गडद हिरव्या रंगाचा, कधी काळपट हिरव्या रंगाचा, तर कधी पांढुरक्या हिरव्या रंगाचाही पाहायला मिळतो. अगदी कधी कधी हिरव्या गार रंगाच्या विविध छटांमध्ये असलेला असाही पाहायला मिळतो. पाचू हे रत्न बुधाचं प्रतिनिधित्व करणारं रत्न असल्यामुळे बुध ग्रहाच्या गुणधर्मांचा समेट या रत्नात पाहायला मिळतो. पाचू रत्नाचा हार्डनेस जो असतो तो खूप कमी पाहायला मिळतो, ज्यामुळे अगदीच अंगठीमध्ये चढवताना किंवा पेंडंट करताना देखील काळजीपूर्वक बनवलं पाहिजे. जी लोकं सतत उष्णतेत काम करतात किंवा एखाद्या भट्टीजवळ काम करतात तर त्यांच्या बोटातील जो पाचू आहे तो लवकर एकतर रंग सोडतो किंवा मग पांढुरका होऊन जातो.
किंवा अतिउष्णतेमुळे त्याचा रंग तरी बदलतो किंवा मग त्याला तडे जाण्याचीही शक्यता असते. एरवी तुम्ही उन्हाळ्यात पाचू घ्यायला गेलात तर व्यापाऱ्याकडे तो किंचित तेलात ठेवलेला पाहायला मिळतो. याचं कारणच असं आहे की वातावरणातील अतिउष्णतेमुळे त्याला क्रॅक जाण्याची शक्यता जास्त असते आणि म्हणूनच तो तेलात ठेवला जातो. मानवी शरीरातील मज्जासंस्थेवर पाचूचा अतिशय प्रभाव पाहायला मिळतो. पाचू या रत्नातून प्रसारित होणाऱ्या हिरव्या रंगाच्या ज्या काही लहरी आहेत त्यांचा अत्यंत अनुकूल परिणाम निर्माण होतो आणि ज्या वेळेस व्यक्ती बोटात किंवा अंगावरती तो धारण करतो त्यावेळेस सूर्यप्रकाशाच्या किरणांमधून अंगठीतून परावर्तित होणाऱ्या हिरव्या रंगाच्या छटा शरीरातून मज्जासंस्थांना टवटवी देतात. म्हणूनच बौद्धिक काम करणाऱ्या सगळ्याच व्यक्तींना ज्योतिषशास्त्रानुसार पाचू वापरण्याचा सल्लाही दिला जातो. या रत्नालाच आपण प्रकाशात पाहिलं तर प्रकाशामध्ये अनेक छटा यात आढळतात, उभ्या आडव्या रेषा आढळतात, ज्याला झिरम असे म्हटले जाते. झिरमवरूनच खरे तर पाचूची प्युरिटी देखील ओळखली जाते. पाचू हे रत्न बऱ्यापैकी महाग रत्नांमध्ये गणलं जातं. बुध ग्रह ज्याप्रमाणे व्यापार, वाणी, बुद्धी, त्वचा आणि धन इत्यादीचा कारक मानला जातो, तसेच तो नॅचरली एक शुभ ग्रह देखील म्हटला जातो. प्रत्येक ग्रह हा संगतीनुसार फळ प्रदान करतो, तसेच बुध ग्रह देखील संगतीनुसारच फळ प्रदान करताना दिसतो. बुध ग्रह शुभ ग्रहांसोबत बसलेला असेल, जसे की गुरु, शुक्र किंवा बलवान चंद्रासोबत असेल तर शुभ फळ प्रदान करताना दिसतो. तेच तो जर अशुभ ग्रहांसोबत बसला असेल किंवा कुरुग्रहांसोबत असेल, जसे की मंगळ, केतू, शनी, राहू, सूर्य या सारख्या ग्रहांसोबत असेल, बुधाची फळं ही अशुभ मिळताना दिसतात. बुध ग्रह हा कन्या आणि मिथुन राशीचा स्वामी आहे. कन्या राशीत बुध उच्चीचा होतो आणि मीन राशीत बुध नीचीचा होतो. 27 नक्षत्रांचा विचार करता अश्लेषा, ज्येष्ठा आणि रेवती या नक्षत्रांचे स्वामी बुधाला मानतात. ज्योतिषशास्त्रात बुध ग्रहाला तर्क, बुद्धी, संवाद, गणित, चतुराई व मित्रतेचा कारक म्हटले जाते. सूर्य आणि शुक्र हे बुधाचे मित्र तर चंद्र व मंगळ मात्र बुधाचे शत्रू म्हटले जातात. बुधाचा रंग गडद हिरवा असून आठवड्याच्या वारात बुधवाराला बुधाचा वार म्हणतात. बुधाचा पन्ना अर्थातच पाचू वापरल्याने बरेच लाभ संभवतात. ज्यांच्या पत्रिकेत बुध बलहीन असेल तर मानसिक, बौद्धिक क्षमतेत वृद्धी होण्यासाठी पाचू धारण करण्याचा सल्ला दिला जातो. धनासंबंधी आणि उत्तम आरोग्यासंबंधी देखील पाचू हे रत्न उत्तम आणि उपयोगी मानले जाते. जीवनात आनंददायी असणारे हे रत्न व्यक्तीला कायमच फायदेशीर ठरलेले पाहायला मिळते.
पाचू रत्न पचनशक्ती वाढवतो, विषारी तत्व शोषून घेतो, विषाणूंशी लढण्याची क्षमताही वाढवतो, मानसिक तणाव कमी करतो, रक्तदाब असेल तर तोही नियंत्रित करण्याचं पाचू काम करतो. जर पाचू एखाद्या व्यक्तीला गिफ्ट मिळाला असेल तर तो अत्यंत लाभदायी, भाग्यदायी असा मानला जातो, विशेषतः मिथुन आणि कन्या राशींसाठी. जे लोक बोलण्यात संकोच करतात किंवा बोबडे बोल बोलतात, बोलण्यात ज्यांना तकलीफ आहे, अशा लोकांसाठी पाचू तर खूपच लाभदायी मानला जातो. पाचू धारण केल्याने व्यक्तीच्या निर्णय क्षमतेत वाढ होते. असे व्यक्ती विचारपूर्वक निर्णय घेऊ शकतात. तसेच वेगवेगळ्या मुद्द्यांवर वेगवेगळे विचार करून देखील उपाय शोधतात. लेखक, मीडिया, कलाकार या लोकांना तर पाचू धारण केल्याने अत्यंत फायदा होतो. जे लोक पाचू धारण करतात ते आर्थिक रूपाने सक्षम होतात. बुध हा बुद्धीचा आणि धनाचा कारक ग्रह आहे आणि म्हणूनच तर बँकिंग सेक्टर असेल, शेअर मार्केट असेल किंवा मग टेक्स्टाईल व्यापार असेल तर अशा लोकांसाठी पाचू हा लाभदायी मानला जातो. नव्हे नव्हे तर अशा लोकांनी पाचू धारण केलेला आपल्याला कायमच पाहायला मिळतो. पाचू हा बुधाचा कारक म्हणून वाणी आणि बुद्धीचा प्रभाव पाचू धारण करणाऱ्या लोकांमध्ये पाहायला मिळतो. ज्यांनी पाचू धारण केलेला आहे अशा लोकांना भाषण देण्याची अद्भुत क्षमता येते. अर्थातच त्यांचं वक्तृत्व कौशल्य उभारतं. जर तुमचं काम पब्लिक रिलेटेड असेल तर पाचू अवश्य धारण करावा, ज्यामुळे तुमच्यामध्ये आत्मविश्वासात वृद्धी होऊन विचारात सहजता दिसून येईल आणि समोरच्याला आपलं जे म्हणणं आहे ते अगदी सहजपणे पटवून देऊ शकाल. पोट, मस्तिष्क, हृदय, त्वचा, स्नायू या संबंधित काही अडचणी असतील तर अशा व्यक्तींनी देखील पाचू धारण करावा असा सल्लाही दिला जातो. हे झाले पाचू धारण करण्याचे लाभ. आता ज्यांनी पाचू धारण करू नये असे म्हटले जाते त्याबद्दल माहिती बघूया. बुध ग्रह जर पत्रिकेत 6, 8, 12 या भावांचा स्वामी असेल किंवा मग अशुभ घरांचा स्वामी असेल तर पाचू धारण करू नये. ज्या व्यक्तींना कायमच वाढवून चढवून बोलण्याची सवय असते, ज्या व्यक्तींमध्ये वायुतत्व अधिक प्रबळ असतं अशा व्यक्तींनी देखील पाचू धारण करू नये. त्यामुळे अशा व्यक्तींवर बुधाचे निगेटिव्ह प्रभाव पडलेले पाहायला मिळतात. जर एखादा व्यक्ती हा कटकारस्थान करणारा असेल तर अशा व्यक्तीने देखील पाचू धारण करू नये. जे व्यक्ती डिटेक्टिव्ह अर्थातच जासूसी करतात अशा व्यक्तींनी देखील पाचू अजिबात धारण करू नये. ज्यांना ॲलर्जी सदृश त्रास आहे अशा व्यक्तींनीही पाचू धारण करणे टाळावे. पाचू कोणी धारण करावा तर लाल किताबनुसार कुंडलीतील ग्रह जे निद्रा अवस्थेत असतील तर त्या ग्रहांना जागृत करण्यासाठी पाचू धारण करावा. जर कुंडलीत बुध कमजोर अथवा बलहीन अवस्थेत असेल, सहाय्यक असेल तर पाचू धारण अवश्य करावा. बुधाची अंतर्दशा, महादशा असेल तरी देखील पाचू धारण करण्याचा सल्ला दिला जातो.
बुध योगकारक आहे व तो 6, 8, 12 भावात असेल तर तो घालावा. नोकरीत जर अडचणी निर्माण होत असतील आणि कुठलेही काम यशस्वी होत नसेल तर अशा व्यक्तीने देखील बुधाचे पाचू हे रत्न धारण करावं. पाचू रत्न धारण करण्यासाठी बुधवार सांगितला जातो. तसेच ज्येष्ठ, आश्लेषा आणि रेवती या नक्षत्रांवर देखील पाचू हा धारण करू शकतात. पाचू रत्न हे सोने, चांदी यामध्ये तुम्ही धारण केले तर ते फायदेशीर असेल. पाचू हे रत्न उजव्या हाताच्या करंगळीमध्ये धारण करता येते. स्त्री आणि पुरुष दोघांनीही उजव्या हाताच्या करंगळीमध्ये धारण करू शकतात. जर करंगळीत धारण करणे काही अडचणीचे असेल तर ते पेंडंट म्हणून गळ्यातही धारण करता येते. बुधवारी पाचू धारण करण्यापूर्वी मंगळवारी संध्याकाळी अंगठी दुधात टाकून ठेवावी. सकाळी उठून स्वच्छ करून धूपदीप दाखवून बुध ग्रहाचा मंत्र म्हणून धारण करावे. तर याप्रमाणे आजच्या व्हिडिओमधून आपण पाचू या रत्नाबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेतली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.